त्याला किंवा आमिषाला बळी पडून आपल्या मताचा आपण केलेला अधिकार तो अवमान करतात म्हणून पक्ष बदलण्याचं काम करत असतात. अशा पक्षबदलू आमदारांना निश्चितच लोकशाहीमध्ये आपण स्थान देऊ नये आणि आपण जागरूक आहात, सुज्ञ आहात, जाणकार आहात. मतदार म्हणून आणि एक नागरिक, या देशाचा नागरिक म्हणून आपण आपलं कर्तव्य बजावत असताना निश्चितचपणे मागच्या काही अनुभवाचा विचार करून आपण सत्ता बदल करावी असे मला वाटतं. वास्तविकता सोलापूरमध्ये एक क्रांतीची भूमी आहे, कामगारांचं शहर आहे आणि या शहरामध्ये स्वातंत्र्य चार दिवस अगोदर उपभोगलेलं शहर आहे. या शहराची अवस्था जर पाहिली तर अतिशय भकास झालेली आहे. ज्या शहराने या संपूर्ण देशाला चादरीसारखं प्रोडक्शन दिलं, असा हा शहराचा भाग पूर्णपणे आज आपल्या या इतिहासातूनच बदलून गेलेला आहे. नकाशावर आता राहिलेला नाही. कारण इथं असणारे उद्योगधंदे हे कुठलाही आमदार सत्तेमध्ये असेल, कुठली ठेकेदार असेल, या लोकांनी सोलापूरच्या विकासाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना दिलेली नाही. शिवाय ही चालना न देताच ही पक्ष सत्तेमध्ये आपल्या स्वतःची माया जमवण्याकरता आणि आपल्या सात पिढ्यांना चांगल्या पद्धतीनं सुखरूप ठेवण्याकरिता हे काम करत आहे. बंधू आणि भगिनींनो, मतदारांनो, आपण जागृत आहात. सोलापूरचा विकास करणाऱ्या पक्षालाच जो माणूस, जो आमदार शहरामध्ये विकासाचा प्र प्रयत्न करतो, अशा या आमदाराला.
आम्ही शिशिर गंगाधर देशमुख, राहणार जुना एम्प्लॉयमेंट चौक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात मतदानास आला असताना रूम नंबर दहामध्ये मला डिजिटल लॉकरमधलं आधार कार्ड जे सर्वीकडे मान्य आहे ते स्वीकारण्यास नकार दिला आणि मला हार्ड कॉपी आणायला भाग पाडलेली आहे. त्यामुळं डिजिटल जे आधार डिजिटल लॉकरचा उपयोग सर्वसामान्यांनी कसा करावा याबद्दल शासनाने एकदा क्लॅरिफाय करावं किंवा निव निवडणूक आयोगाने याबाबत योग्य ते निर्णय घ्यावे. धन्यवाद.
आम्ही शिशिर गंगाधर देशमुख, राहणार जुना एम्प्लॉयमेंट चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात मतदानास आला असताना रूम नंबर दहामध्ये मला डिजिटल लॉकरमधलं आधार कार्ड जे सर्वीकडे मान्य आहे ते स्वीकारण्यास नकार दिला आणि मला हार्ड कॉपी आणायला भाग पाडलेली आहे. त्यामुळं डिजिटल जे आधार डिजिटल लॉकरचा उपयोग सर्वसामान्यांनी कसा करावा याबद्दल शासनाने एकदा क्लॅरिफाय करावं किंवा निव निवडणूक आयोगाने याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा. धन्यवाद.
हो साहेब.